काय करू राहिले रे असं?
अहो, मी हे काय लागले.
बघा ना, काड्याने उचलली तीस, त्यापेक्षा पकड बी नाही का? इतकी गरिबी आली जाय.
अहो
काड्याने भगणं उचललं बघा बरं, मला एवढं सांगा, कोणतरी उचललं काड्याने भगणं. ते पहा किती फास्ट तिनं काड्याने भगणं उचलून ठेवले. ते दाखव पुन्हा काड्यावर उठून. असं कोणापाशी पकड आहे का? असली तर सांगा बरं. ज्याच्यापाशी समजा अशी पकड जर असली तर मला कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये.
अहो मग आता
हा डबल ठेव बरं तसंच भगणं.
अहो मग आता तुम्ही होते ना, एक म्हणजे कांदा म्हणलं ते भुगणं करपाय लागले ना, त्याच्यामुळं म्हणलं हे टाकवत म्हणलं त्याच्यामुळे
हां हां हां, काय टाका?
कांदा फोडणी देते ना.
पाहिलं का? मी खुद बघितलं नाही की कसं काय भगणं उचल बाबा, पकड इथं पडेल हे म्हणलं, पकड पाकड पडे. हे बघा इथं पकड आहे, भली पकड. आणि हे बघा मटण आहे, टमाटे,
हिरवा मसाला काढलाय आता.
मिरच्या, हे कांदा कापणं चालू आहे बाईचा. आणि आता काय आहे माहिती आहे की चूल चालू आहे बरं का. हां, आणि कोळशी किती बरं की कोळशी बी. आणि तवा ठेवले इकडे बाजूला, कारण मी बाजूला इथे थांबलो ना काहून की मला माहिती जरा थोडंसं.
तुम्ही कशी फोडणी देता होय मटणाला, चिकनला? मी अशी फोडणी देते, तुम्हाला दाखवायला लागले म्हणलं चला तुम्हाला दाखवायचं चिकनला फोडणी कशी देते. तर हे बघा आमचं पकड, हे बघा,
अशी फोडणी बरं का तुम्ही भावांना बहिणो, फोडणीसाठी.
ए हे बघा, तुला का त्याच्यात पाणी टाका बाबा थोडी.
हा, फोडणीसाठी जवळ थांबा बरं का, नाही तर फोडणी अर्धी गायब होती चिकनमधून
<laughs> हे
बरं का. त्या फोडण्याला बॅक करत मटण शिजलं की बा फोडणी झाली तिची.
मतलब कुछ
नवरा येऊस तर समजा अर्ध तर मटण गायब राहतं, त्याला म्हणते फोडणी.
मतलब कुछ भी. म्हणून आज सासूबाई बसली जवळ. सासूबाईने लावली शेंडी, सासूबाईने लावली शेंडी, माझ्या गळ्यात बांधली भेंडी. काय का ना?
अजून तर भेंडी नाही बांधली गळ्यामध्ये. हां, आणि बसलोय मी आज की मला वाटलं की आपणच शिकवात मटण कसं करायचं आहे म्हणून. पण बाया म्हणते जांदाजी बाहेर जायचं ना, पुढे खाजायचे का, तुमचे मित्र आले ते बोलला तिकडे जाऊन या. मला मला कोणाची गरज नाही म्हणलं, आज इथंच बसतो घरापाशी. म्हणून नको मला आज कटाळा जायचा बाहेर, पाय दुखू राहिले म्हणून मायाले.
जा ना हो बाहेर थोडं
नको.
फिरून या ना थोडं.
अरे कटाळा आला फिरायचा, पाय दुखू राहिले मायावाले.
इथून इतकं जाऊन या गोदाम पस्तर,
इनाकारण काय फिरायचे,
गोदाम पस्तर जाऊन या ना.
काही नको आता फिरणं बिरणं नको आता, सारे पाय दुखायला म्हणून थोडा आराम करत बसवायच्या पैसे थोड्या गप्पा छप्पा मारीत. पण बाया गप्पा छप्पा मारीत मटनच्या टायमाला म्हणते फक्त जा जा.
हो का?
हा दुसरं काही काम असलं ना म्हणते घरच्या बाहेर जायचं नाही, घराबाहेर जायचं नाही.
तिथं तुम्हाला सांग का, नवरा बायकोच्या गप्पा कमीच पण सासूबाईचे ताणे जास्त.
एक ताण द्यायला नाही मी तुला कधी.
ताण फक्त एकच ताण आहे बरं का.
खरी गोष्ट सांग, खरी गोष्ट सांग.
ते बघा आता मीठ किती टाकते बघा.
कमी टाकते
तेव्हा अरे थोडं कमी टाकायचं ना मागे असं मीठ टाकलं पुरं खारट क्वारट केलं आणि आळणी तिनं खाल्लं आणि मला खारट दिलं.
बस. ते बघा ताना, सासूबाईचा ताना आला ना, सासूबाईचा ताना.
आता खारट झाल्यानंतर समजा त्यातून समजा मीठ काढतं ते का ते पाहते कान लागलं.
केस जळाले ना बाई.
मग कशाला तरी बा ते डुक डुकू त्याच्या मटणामध्ये केस झाल्यानंतर काय होईन, पाहुण्याने डुक डुक घडी घडी.
अहो मी
पा कशी तरफडा लागली मसाला घ्यायला साठी याच्यासाठी बघा पाहिलं का?
अहो हळद टाकायला लागले कसं म्हणाला तर फळायला लागली बघा ना, बघा आहे का.
हां हो ना, पाहिलं का कशी तरफडलेली बघा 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 आहे का. पण मी जात नाही इथून, मी इथेच बसतो.
काय नका जाऊ,
पाहिले का?
तुम्हाला बरोबर पाठवते मी तिकडे.
वा झाल्या तर जावात वा काढावात. तुमच्यातून काय म्हणते त्याला वाला पहा ना किती खुश आहे आज. तेव्हा आहे
मतलब कुछ भी, मतलब कुछ भी.
अरे कुछ भी काय का कुछ भी, हे पाहिलं का कुछ भी. अर्ध भगन असेल ना, अर्ध भगन असेल ना.
मटन मटन
3 पावशेर आणलं, जास्त नाही आणला, 3 पावशेर.
आता म्हणते ना, आता म्हणते ना, थोड्या वेळाने बघ कसं होतं. I I mutton मटन.
हे पहा आता अद्रक ते पलीकडे भगन दिसतं का आपलं पलीकडे याच्या म्हणलं कशा म्हणून माहिती आहे का, त्या गोण्यापाशी.
हा
अहो ते कार्यक्रम होता, एक कार्यक्रम होता म्हणजे पाहुण्या चोरीसाठी. अहो बायाने इतकं खाल्लंय इतकं खाल्लंय आणि तणी लागली ना कोण्या पाहुण्या जीव बी नाही घातलं आणि झोपली म्हणते मग दुखायला आलं अशी बाबा.
बरं जा खोबरं घेऊन ये.